पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आपल्या घराला घरपण देणारं आणि सौंदर्य देणारं दालन म्हणजेच सुपर एंटरप्राइजेस. नामवंत कंपन्यांचे plumbing, fitting, hardware, stainless steel, power tools, material, Sintex, garden pipe, PVC pipe, सर्व प्रकारच्या सिरॅमिक भांडी मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजेच सुपर एंटरप्राइजेस आणि हार्डवेअर. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाचे तसेच कडेगाव आटपाडी पोलीस ठाण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनावरण. सांगली वृत्त सविस्तर वृत्त असे की, सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय व कडेगाव आटपाडी पोलीस ठाण्याचे अनावरण आज महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते रिमोट कंट्रोलद्वारे करण्यात आले. यावेळी 238 पोलीस निवासस्थानाचे उद्घाटन करण्यात आले. उच्च शिक्षण, तंत्रज्ञान तथा सांगली जिल्हा पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी पोलीस खाते अत्यंत प्रभावी व शक्तिशाली होण्यासाठी अधिक निधी देण्यात यावा अशी विनंती केली. पोलीस खाते ही प्रभावशाली होण्यासाठी आपण जास्तीचा निधी देऊ व गुन्ह्यातील आरोपींना 2 दिवसाच्या आतमध्ये कारवाई करण्यात पोलीस अधिक सक्षम होतील, यासाठी ही उपाययोजना अंमलात आणू असा विश्वास मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमास खासदार विशालदादा पाटील, खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेशभाऊ खाडे, समितदादा कदम, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार विश्वजित कदम, आमदार जयंतराव पाटील आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातील पोलीस ठाण्याचा आढावा व तत्पर तक्रार नोंदवण्यासाठी ई प्रणाली म्हणजेच ऑनलाईन तक्रार नोंद करण्यासाठी सुरू करण्यात आलेली सेवा याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी माहिती दिली. अपर जिल्हा पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांनी मान्यवरांचे आभार व्यक्त केले. Dharmveer News, Vikrant Londhe, Sangli.
आज रोजी सांगली पोलीस दलातील पोलीस अधीक्षक कार्यालय व इतर प्रकल्पांच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील साहेब यांचे सहर्ष स्वागत करतो. मंचावर उपस्थित खासदार श्री विशालदादा पाटील, खासदार श्री धनंजय महाडिक साहेब, आमदार श्री अरुण लाड, आमदार श्री सुरेशभाऊ खाडे, आमदार श्री सुरेशदादा गाडगीळ, आमदार श्री विश्वजित कदम, आमदार श्री गोपीचंद पडळकर, आमदार श्री सत्यजित देशमुख, आमदार श्री सुहास बाबर, अतिरिक्त मुख्य सचिव मुख्यमंत्री कार्यालय श्री विकास खारगे सर, पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक श्रीमती अर्चना त्यागी मॅडम, विशेष पोलीस महानिरीक्षक कायदा व सुव्यवस्था महाराष्ट्र राज्य श्री मनोज कुमार शर्मा सर, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र श्री शशिकांत महावरकर सर, जिल्हाधिकारी सांगली श्री अशोक काकडे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती तृप्ती धोडमिसे, मनपा आयुक्त श्री सत्यम गांधी, त्याचबरोबर माननीय श्री जयंत पाटील साहेब, इस्लामपूर मतदारसंघ आमदार, सर्वांचं मी सांगली पोलीस दलाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
यांचंही स्वागत आणि सत्कार इथे संपन्न करावा. माननीय चंद्रकांत दादा पाटील यांचाही स्वागत इथे संपन्न होत आहे.
21 ऑक्टोबर 1960 रोजी दक्षिण सातारा जिल्ह्याचे नाव बदलून सांगली जिल्हा असं नाव देण्यात आले. जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ 8572 चौरस किलोमीटर असून भौगोलिकदृष्ट्या जिल्ह्याचा 21वा क्रमांक राज्यात लागतो. जिल्ह्यात एकूण 10 तालुके, 6 उपविभाग, 25 पोलीस स्टेशन आणि एक सायबर पोलीस स्टेशन असं कार्यरत आहे. जुन्या कार्यालयाची रचना ही तत्कालीन कार्यपद्धतीस अनुसरून करण्यात आलेली होती, पण जशी शाखांची संख्या वाढत गेली त्याप्रमाणे मोठ्या कार्यालयाची पण आवश्यकता होती. त्यास अनुसरून नवीन वास्तूचं या ठिकाणी उद्घाटन माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडत आहे. तसेच सांगली व मिरज या दोन उपविभागाकरता 224 टाईप 2 पोलीस अंमलदारांकरता क्वार्टरसुद्धा निर्माण होत आहेत. जिल्हा नियोजन समितीमधून 2024-25 या आर्थिक वर्षात 2 कोटी 13 लाख रुपयांची 19 वाहने खरेदी करण्यात आलेली आहेत. सर, या ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक व्हॅन याची मर्यादा लक्षात घेऊन इन्व्हेस्टिगेशन बाईक एक नवीन प्रणाली राबवत आहोत. जिल्ह्यामध्ये जे 6 उपविभाग आहेत त्या प्रत्येक उपविभागामध्ये 3 अंमलदार त्यांच्या सुसज्ज बाईकसह, ज्याच्यावर फॉरेन्सिकचं सर्व साहित्य पण आम्ही दिलेलं आहे, ते प्रत्येक गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेटी देतील. त्याचबरोबर सर, आपण जे 7 कलमी कार्यक्रम राबवलेला आहे त्या 100 दिवसांच्या उद्दिष्टांमध्ये आम्ही ई ऑफिस प्रणालीसुद्धा जिल्ह्यामध्ये सुरू केलेली आहे, ज्याकरता DPDCतून 1 कोटी 79 लाख रुपयांची 150 कम्प्युटर, 150 डुप्लेक्स स्कॅनर, 40 मल्टीफंक्शन प्रिंटर्स ही खरेदी केलेली आहे. पोलीस वर्किंग व शासनाच्या गतिशक्ती कार्यक्रमासाठी केलं जात आहे. सांगली जिल्ह्याच्या पुढील भविष्याचा विचार करता निश्चितच पोलीस दलाचे बळकटीकरण करण्यास हातभार लावणारे हे सर्व प्रकल्प, त्याचबरोबर या हरित इमारत ज्या ग्रीन बिल्डिंग्ज आहेत ज्याच्यामध्ये शाश्वत ऊर्जा वापराच्या दृष्टीने सौर ऊर्जा वापरांनाही प्राधान्य देण्यात आलेलं आहे. दिव्यांगांसाठी पायाभूत सुविधा, पार्किंग, लिफ्ट, स्वच्छतागृहे, ऊर्जा कार्यक्षम रचना, रेनवॉटर हार्वेस्टिंग या सर्व सोयीयुक्त या इमारती आहेत. या नव्या इमारतीमुळे सांगली जिल्ह्याच्या वैभवात भर पडली आहे. जिल्हा पोलीस दलास मिळालेल्या या नव्या सुविधांमुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यात जिल्हा पोलीस दलातील प्रत्येक अधिकारी व अंमलदार यांच्या कार्यात.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या उद्घाटन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील, सन्मान, अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सांगलीच्या नवीन SP कार्यालय, कडेगाव आणि आटपाडी येथील पोलीस स्टेशन आणि 224 निवासस्थाने बांधकाम अशा उद्घाटन आणि भूमिपूजन प्रसंगी आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. खरं म्हणजे अतिशय चांगलं अशा प्रकारचं हे SP office या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे आणि निश्चितपणे चंद्रकांत दादांनी ज्याचा उल्लेख केला ही गोष्ट देखील खरी आहे की चांगलं कामकाज जर करायचं असेल तर त्याकरता चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असणं देखील आवश्यक आहे. राज्यामध्ये पोलीस गृहनिर्माण हे आपण तयार केल्यानंतर विशेषतः 2014 नंतर आपण पोलीस गृहनिर्माणला मोठ्या प्रमाणात पोलीस कार्यालय आणि पोलिसांची निवासस्थानं याकरता निधी उपलब्ध करून दिला आणि त्या माध्यमातून अभूतपूर्व अशा प्रकारचं काम हे पोलीस गृहनिर्माणाच्या कार्यामध्ये आपण करू शकलो. आज मला सांगताना आनंद वाटतोय, पोलिसांच्या निवासस्थानाच्या संदर्भात ती काही सॅटिस्फॅक्शन लेवल आहे ती एकूण जी आपली स्ट्रेंथ असते त्याच्या 50% ती असली पाहिजे असा आपला नियम आहे. पण आपल्याकडे अतिशय वाईट अवस्था होती, 30% देखील आपल्याकडे ही स्ट्रेंथ नव्हती. आपल्याकडे जवळपास 2 लाख पोलीस आहेत, पण आपण जर पोलिसांच्या क्वार्टर्सचा विचार केला तर त्याची संख्या अतिशय कमी होती. पण गेल्या 10 वर्षामध्ये सातत्याने प्रयत्न करून महाराष्ट्रामध्ये पोलिसांकरता गृहनिर्माणाचं काम हे आपण केलं आणि मला असं वाटतं की जवळपास 94,000पर्यंत आता आपण पोहोचतो, म्हणजे 50%पर्यंतची जी काही ही लेवल आहे ती आता या ठिकाणी पोहोचलेली आहे. त्या पोलीस गृहनिर्माण मंडळाने पोलिसांच्या घरांच्या बांधकामाच्या क्वालिटीमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम केलं आहे. चांगल्या प्रकारच्या इमारती झाल्या पाहिजेत. पूर्वीच्या काळामध्ये एक खुराडा तयार करून त्याच्यामध्ये अनेक वेळा पोलिसांना राहावं लागायचं. मी ज्यावेळेस पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेस माझ्या मतदारसंघामध्ये ब्रिटिशकालीन एक पोलीस कॉलनी होती, ज्याच्यामध्ये पोलिसांच्या घराला बाथरूमच नव्हतं. त्याला समोर नुसतं एक मोरीसारखं केलं होतं, ज्याला घरच्या महिलांना साडी वरून बांधून आंघोळ करावी लागायची, अशा प्रकारची स्थिती होती. पण हळूहळू हे सगळं चित्र आपण बदलण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि मोठ्या प्रमाणात ही जी घरं या ठिकाणी निर्माण झाली आहे, अतिशय चांगल्या क्वालिटीची घरं झाली आहे. आता जयंतराव मला सांगत होते की याचं बांधकाम करत असताना त्यांनी स्वतः अनेक यामध्ये काय असलं पाहिजे, काय असू नये या गोष्टी त्यांनी सुचवल्या, त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. मला असं वाटतं की आज जर आपण पोलीस गृहनिर्माणचं एकूण आर्किटेक्चर बघितलं तर हे पूर्वी असं होतं की सरकारी काम म्हटल्यानंतर असं वाटायचं की बाबा हे चांगलं होणारच नाही. पण मी खरोखर अर्चना त्यागी मॅडम तुमचं आणि पूर्ण पोलीस गृहनिर्माणचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या प्रतीचं बांधकाम हे तुम्ही या ठिकाणी करता आहात. आणि पोलीस स्टेशन असो किंवा पोलिसांची क्वार्टर्स असो, आज आपण बघितलं तर राज्यामध्ये खूप जिल्ह्यांमध्ये पोलीस मुख्यालय आता आपण नव्याने सुरू केली, कारण 1960 नंतर ही मुख्यालय जी होती ती त्या त्यावेळी अवेलेबल ज्या जागा होत्या त्या जागांमध्ये ती तयार झाली होती. त्यामुळे आजच्या पोलिसांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजांना अनुरूप अशा प्रकारची व्यवस्था नव्हती. मला हे देखील सांगितलं पाहिजे की पोलिसांच्या संदर्भात आपण जी काही एस्टॅब्लिशमेंट आहे ही 1960 नंतर ती देखील बदललेली नव्हती. <clears throat> 60 सालच्या आपल्या गरजा आणि आताच्या गरजा याच्यामध्ये मोठा फरक होता आणि म्हणून मी गृहमंत्री म्हणून त्याच्यामध्ये बऱ्याच लक्ष घातलं आणि आमच्या पोलीस विभागाने नवीन एस्टॅब्लिशमेंट तयार केली आणि आता पुन्हा नव्याने आताच्या लोकसंख्येला अनुरूप आपल्याला किती लोकसंख्येमागे किती पोलीस स्टेशन असले पाहिजे, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये किती अधिकारी कर्मचारी असले पाहिजेत, त्याच्यामध्ये काय काय व्यवस्था असल्या पाहिजेत, अशा सगळ्या गोष्टीचा आराखडा आपण नव्याने तयार केला आणि त्या अनुरूप आता आपल्या पोलीस विभागाची रचना ही आपण सुरू केली. सांगताना आनंद वाटतो की जवळपास 40,000 पोलिसांची भरती ही आपण या ठिकाणी केली आणि यापुढे देखील आपण भरती करतो. त्यामुळे कुठल्याही पद्धतीनं पोलिसांमध्ये जागा रिकाम्या राहणार नाहीत अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे पोलिसिंग आपल्याला करता आलं पाहिजे. आता देशाने 3 नवीन कायदे तयार केले आणि या 3 नवीन कायद्यांमध्ये जी भारतीय न्याय संहिता आहे त्या भारतीय न्याय संहितेने आता जे काही नवीन तरतुदी तयार केलेल्या आहेत, भारतीय साक्ष संहितेने ज्या नवीन तरतुदी या ठिकाणी तयार केलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार करता पूर्वीचं CrPC असेल, पूर्वीचं IPC असेल, पूर्वीचा एव्हिडन्स ऍक्ट असेल, यापेक्षा वेगळ्या प्रकारचं आव्हानांचा सामना करण्याकरता हे तिन्ही कायदे आपण तयार केले आहेत. आणि या कायदे विविक्षित शिक्षेच्या वरच्या गुन्ह्यांकरता फॉरेन्सिक एव्हिडन्स हा कंपल्सरी केलेला आहे. आणि म्हणून आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण फॉरेन्सिक व्हॅन्सची व्यवस्था करतो. अर्थात या व्यवस्थेला काही काळ लागेल, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात फॉरेन्सिक व्हॅन्स उपलब्ध नाही आहेत, तरी देखील आपण त्या रोल आउट करण्याचं काम सुरू केलं आहे. पण मला अतिशय आनंद आहे की सांगलीमध्ये त्या व्हॅन्सची वाट न पाहता आपण आता टू व्हीलरवर फॉरेन्सिकच्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्याची सुरुवात आपण आज करतो. टेक्निकल एव्हिडन्स आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स हे दोन असे असतात की जे होस्टाईल होऊ शकत नाही. ह्युमन एव्हिडन्स हा मोठ्या प्रमाणात होस्टाईल होतो, मला आठवत नाही, मी बघितलं नाही, अशा प्रकारे तो सांगू शकतो. पण जो टेक्निकल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स असतो तो मात्र कधी होस्टाईल होत नाही. आणि म्हणून जास्तीत जास्त त्याच्यावर भर देऊन आणि कमीत कमी वेळामध्ये आपल्याला गुन्ह्याचा त्या ठिकाणी पडताळणी करता आली पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आपण हा 2 महिन्यामध्ये चार्जशीट्स गेल्या पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न चाललेला आहे. आणि त्या दृष्टीनं फार चांगलं काम आता महाराष्ट्रामध्ये होत आहे. आपण विविक्षित गुन्ह्यांमध्ये जवळपास 80% आपण अचीव केलेलं आहे की आपण 60 दिवसामध्ये किंवा काही गुन्ह्यांमध्ये 90 दिवसाची आपल्याला वेळ दिली आहे. वेळेमध्ये आपण त्या ठिकाणी सगळ्या चार्जशीट दाखल करतो. आणि आता नवीन कायद्याने सगळ्यात चांगलं जर काही केलं असेल तर पूर्वीच्या काळामध्ये गुन्ह्याची चार्जशीट गेली तरी देखील चार्जेस फ्रेम होणं आणि त्याच्यानंतर एव्हिडन्स होणं, मग त्याच्यानंतर क्रॉस एक्झामिनेशन होणं, त्याच्यानंतर मग निकाल लागणं, याच्यामध्ये तारीख पे तारीख असायची. पण आता नवीन कायद्याने हा नियम केला की प्रॉसिक्युशन असो किंवा डिफेन्स असो, कोणालाही 2पेक्षा जास्त तारखा मागता येणार नाही. त्यामुळे आता गुन्ह्याचा जो काही या ठिकाणी निदान आहे किंवा शिक्षा आहे ही आता कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला करता येऊ शकते. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आता आपल्या पोलिसांनीही नवीन रेकॉर्ड करणं सुरू केलं आहे. परवा एका गुन्ह्यामध्ये 48 तासात पदार्थांच्या या संपूर्ण व्यवहारामध्ये जर दुर्दैवाने एखादा पोलीस आढळला किंवा त्यांनी मदत केली असं आढळलं तर त्या काळात त्याला सस्पेंड केलं जाणार नाही, त्याला थेट बडतर्फ केलं जाईल, अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलाय. कारण अंमली पदार्थ हे आपल्या पिढ्यांना बर्बाद करताय. आणि अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की अगदी छोट्याशा एखाद्या खोलीमध्ये देखील याची निर्मिती करता येते अशा प्रकारची अवस्था आहे. आणि म्हणून माझी सांगली पोलीस विभागाच्या माध्यमातून ही अपेक्षा आहे की आपण ही चांगली कारवाई मागच्याही काळात केली आहे, पण त्याहीपेक्षा चांगली कारवाई या संदर्भात कशी करता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. आणि विशेषतः अशा लोकांवर जरब बसवण्याकरता ज्या काही वेगवेगळ्या कायद्यांचा अवलंब आपल्याला करता येऊ शकतो त्या कायद्यांचा अवलंब केला पाहिजे. शेवटी महाराष्ट्राला जर ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करायची असेल तर कायदा आणि सुव्यवस्था ही राखणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आणि मला असं वाटतं की आता या नवीन जे काही आपले SP कार्यालय आहे किंवा वेगवेगळे पोलीस स्टेशन्स आहेत याच्यामुळे आपली कार्यक्षमता ही वाढवण्याकरता देखील त्याचा मोठा फायदा होणार आहे. CCTNS 2 आपण रोल आउट करतो आहोत. आपण आता ऑनलाईन FIR देखील रोल आउट केलेला आहे. त्यामुळे तंत्रज्ञानाचा वापर आपण मोठ्या प्रमाणात करतो आहोत. आज स्मार्ट CCTV network आपण सगळीकडे तयार केलेला आहे. या सगळ्याचा उपयोग हा सामान्य माणसाला दिलासा देण्याकरता आपण करावा अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. आणि या नवीन कार्यालयांबद्दल मी सांगलीच्या पोलीस विभागाला आणि सांगलीच्या जनतेला शुभेच्छा देतो. याचं लोकार्पण झालं असं घोषित करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.